एका गावात एक तुकाराम नावाचे गृहस्थ राहत होते. त्यांच्या पत्नीचे नाव मनुबाई असे होते. त्यांना दोन मुले व दोन मुली असा परिवार होता. तुकारामरावांनी आपला सर्व पैसा त्यांची मुले व मुली यांचे शिक्षण, लग्न आणि त्यांच्यासाठी चांगली घरे बांधून देण्यासाठी खर्च केला. तुकारामची मुले व सुना स्वार्थी असल्यामुळे त्यांना एवढे करून देखील त्यांच्या दयेवर जगण्याची वेळ आली. त्या दोघांना मुलाकडून अतिशय हीनपणाची व अपमानाची वागणूक मिळत असे. एक दिवस अचानक तुकारामांचा मृत्यू झाला. पण त्यामुळे ते बिचारे या त्रासातून सुटले. परंतु त्यांची पत्नी मनुबाई मात्र एकट्याच राहिल्या. मनुबाई असेच एकदा उदास अशा मनस्थितीत देवळात गेल्या. तेथे त्यांना त्यांची बालमैत्रीण ताराबाई भेटली. तिला बघून त्यांना बरे वाटले, पण मनुबाईचा उदास चेहरा बघून ताराबाईंनी त्यांना त्याचे कारण विचारले. तेव्हा त्यांनी तिला सर्व वृत्तांत सांगितला. ते सर्व ऐकल्यावर ताराबाईंनी तिला गुप्तपणे काहीतरी सांगितले. ते ऐकल्यावर त्यांना थोडासा धीर आला. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्याप्रमाणे ताराबाईंनी सांगितले होते त्याप्रमाणे त्या एक बॅग घेऊन मनुबाईकडे आल्या व त्यांची जणू काही पहिल्यांदाच भेट होत आहे असे दाखवले आणि मनुबाईला त्यांनी मिठी मारली. मनुबाईंनी त्यांना विचारले, अगं तारा, तू येथे आमच्या गावात केव्हा आलीस व कोणाकडे उतरली आहेस? मनुबाईंच्या दोन्ही सुना तिचा आवाज ऐकून लगेच आतून बाहेर आल्या. त्यांना बघतच ताराबाई तिला म्हणाल्या, अगं मी दुसरीकडे कोणाकडे उतरणार? आपण दोघी मावस बहिणी असलो तरी सख्या बहिणींसारख्या आहोत. मला भाऊजी गेल्याचे समजले, म्हणून मी तुला भेटायला व काहीतरी भेट देण्यासाठी मी तुझ्याकडे आले आहे. ताराबाईचे बोलणे ऐकून मनुबाई आदल्या दिवशी ठरल्याप्रमाणे म्हणाल्या, ताराबाई, तू मला भेटायला आलीस हे ऐकून बरे वाटले, पण तू मला भेट द्यायला काही आणले आहेस याचा अर्थ मला कळला नाही. ताराबाई जाणून बुजून रडण्याचा सूर काढत म्हणाल्या, अगं मने, मला माहीत आहे की तुम्ही दोघांनी पैसा मुलामुलींच्या शिक्षणात, लग्नात व त्यांची चांगली घरे बांधण्यासाठी खर्च केलात आणि तुम्ही स्वतःसाठी काहीच ठेवले नाही. ते ठीक आहे गं, कारण तुमची मुले सुना सर्व चांगले आहेत म्हणून ते तुझ्याशी प्रेमाने वागतात व तुझा सांभाळ करतात व यापुढेही ते तसेच करतील याची मला खात्री आहे. परंतु आमच्याकडे मात्र याच्या उलट परिस्थिती आहे. आमची आर्थिक परिस्थिती चांगली असून देखील मुलं शिकली नाहीत, त्यामुळे ते कुठलाही उद्योगधंदा करत नाहीत. त्यांना फक्त बसून खायला तेवढे येते. घरची श्रीमंती आहे म्हणून त्यांची लग्ने तरी झाली, परंतु त्यांच्या बायका आमचा दोघांचाही सारखा अपमान करतात आणि माझी मुलं ते बघत असून देखील काहीही बोलत नाही. असे बोलत असताना ताराबाईंनी परत डोळे पुसण्याचे नाटक केले व त्या पुढे म्हणाल्या, आता अशा परिस्थितीमुळे आम्हाला दोघांना जगण्याची इच्छा उरलीच नाही आणि आता आमचे आयुष्य ते असे किती उरले आहे. म्हणून मी ठरवले की माझ्या यजमानांना जीवाचे असे कोणी नाही आणि मला तुझ्याशिवाय कोणी नाही. तेव्हा सर्व पैसा अडका मुलांना देण्याच्या ऐवजी तुला त्यातील थोडेसे द्यावे असा विचार करून मी माझ्या यजमानांच्या परवानगीने 25 तोळे वजनाचे 10-12 सोन्याचे दागिने व एकूण 50,000 रुपये या बॅगेत आणले आहेत. त्या 50,000 रकमेपैकी 45,000च्या नोटा आहेत आणि एक एक रुपयांची 5,000 नाणी आहेत. आता तू काहीही न बोलता आमची प्रेमाची भेट म्हणून ही बॅग घे व त्या बॅगेची चावी देखील घे. मी फक्त तुझ्याकडे चहा घेते व लगेचच निघते. ताराबाईचे हे बोलणे ऐकून आपल्या सासूची मावस बहीण काही सामान्य नसून अतिशय श्रीमंत आहे, म्हणून तिने आपल्या सासूसाठी थोडक्यात काय तर आपल्यासाठीच धनाची पेटी आणली आहे असा विचार करत त्यातील मोठी सून उगीचच प्रेमाचे नाटक करत त्यांना म्हणाली, हे काय मावशी, तुम्ही लगेच का निघालात? आला आहात तर राहा आमच्याकडे 4 दिवस. तुमची मुलं सुना ही नवीन पिढीचे आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही दोघं पती पत्नींनी तुमचे जीवन यशस्वी कसे केले आहे तसेच आम्हालाही त्याबाबत तुम्ही मार्गदर्शन केलेत तर बरे होईल व कसे जगायचे ते आम्हाला देखील कळेल. ताराबाई तिला म्हणाल्या, माझ्या यजमानांचे मित्र आज विमानाने रात्री 12 वाजता आमच्याकडे येणार आहेत, त्यामुळे मला राहता येणार नाही. आणि मार्गदर्शन ते तरी काय करायचे? नुसता केलेला उपदेश हा कुचकामी ठरतो. प्रत्येक माणसाच्या जीवनात असा एक तरी प्रसंग येतोच की ज्याच्यामुळे त्याचे डोळे उघडतात आणि तो माणूस सुज्ञ व समजदार असेल तर त्याला मार्ग दाखवतो. असे बोलून ताराबाई चहा घेऊन लगेचच तेथून निघून गेल्या. ताराबाई येऊन गेल्यापासून मनुबाईंची दोन्ही मुलं व सुना त्यांच्याशी खूप चांगली वागू लागली होती व खूप प्रेम देखील करू लागले होते. मनुबाई जेवण झाल्यावर रात्री आपल्या खोलीत जाऊन दाराला कडी लावून घेत व ताराने दिलेले रुपये दगडावर आपटून वाजवून मोजून घेत. त्या नाण्यांचा आवाज रात्रीच्या वेळेस स्पष्टपणे त्यांच्या मुलांना व सुनांना ऐकू जात असे व त्यांचे मनुबाईवरचे प्रेम अजूनच वाढत असे. जवळजवळ असे 5 ते 6 महिने चालू होते, परंतु पैसे मोजण्याचे काम मात्र संपत नव्हते. मनुबाईचे असे 5-6 महिने सुखात गेले.
परंतु एके दिवशी अचानक त्यांचा मृत्यू झाला. त्या गेल्यावर एक रिवाज म्हणून त्यांच्या सुनांनी व मुलांनी अश्रू देखील ढाळले. मग स्मशानातून आल्यावर मात्र त्यांनी लगेचच आईच्या खोलीत जाऊन त्या बॅगचे कुलूप उघडले आणि त्यांना धक्काच बसला. कारण त्यात फक्त जुनी वर्तमानपत्र, 4-5 वजनदार दगड आणि एकुलता एक रुपया होता व तो रुपया देखील दगडावर आपटल्यामुळे ठेचला गेला होता. ते सर्व बघून मुलांना जे वाटत होते की आईची झाकली मूठ 1.25 लाखाची असणार, हे त्यांचे स्वप्नच ठरले गेले. तर मित्रांनो, कशी होती ताराबाईंनी सुचवलेली आयडिया? मनुबाईला त्याचा खूप फायदा झाला. तुम्हाला आवडली का? कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.